महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांचा साठावा वाढदिवस आहे. या निमित्ताने आमचे सहकारी आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राहुलजी कन्नान आणि त्यांचे मित्र श्री गर्ग, ज्यांनी अतिशय सुंदर अशा चित्रपटाची निर्मिती केलेली आहे, ज्याचं नाव I am बन्नी असं आहे. दादासाहेब फाळके पुरस्काराने याला गौरवित करण्यात आलेलं आहे आणि भारतातले सुमारे तीस वेगवेगळी पारितोषिकं ही या चित्रपटाला प्राप्त झालेली आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ हा जो मंत्र आहे की आपल्या मुलीला आपण चांगलं शिक्षण दिलं तर ती मुलगी भारताचं भवितव्य बनू शकते, आपल्या कुटुंबाचा आधार बनू शकते, यावर आधारित ही हा चित्रपट आहे. आणि सुमारे साठ हजार मुलं जी मुंबई महापाल महानगरपालिकेच्या शाळांमधून शिक्षण घेत आहेत, त्या सर्वांनी हा चित्रपट अवश्य बघितला पाहिजे आणि यापासून स्फूर्ती घेऊन आमच्या तरुण मुलीने देशाचं भवितव्य घडवलं पाहिजे आणि त्यासाठी मी त्यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. मुलं मुली यांना एकसारखा दर्जा दिला पाहिजे आणि म्हणून आपल्या बहिणी असतील, आपल्या माता असतील, त्यांना त्यांचा नेहमी आदर करणंसुद्धा हे मुलांचं कर्तव्य आहे. आणि मला म्हणून असं मला वाटतं की एक नवीन क्रांती या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये येते. मी मनापासून या उपक्रमाचं हार्दिक स्वागत करतो आणि महाराष्ट्राचा शिक्षण मंत्री म्हणून सर्वांनाच आवाहन करतो की प्रत्येक शाळेमध्ये ही फिल्म दाखवावी, जेणेकरून हा संदेश सर्व महाराष्ट्रभर पसरेल. या निमित्ताने मी मुख्यमंत्री महोदयांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून महाराष्ट्राचा खूप विकास व्हावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.